दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. काही दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या अमृता कुमारी विकीराय यादव या 19 वर्षीय गर्भवती महिलेचा खून प्रकरणात मोठा खुलासा झालाय. police तपासात निष्पन्न झाले की तिचा खून तिच्याच पतीने विकीराय यादवने चारित्र्यावर संशय घेऊन केलाय. पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीत विकीराय यादवने खुनाची कबुली दिली आहे. 28 फेब्रुवारी रोजी अमृता बेपत्ता झाल्याची तक्रार विकीराय यादवने केली होती. पण LCB आणि तालुका पोलिसांच्या संयुक्त तपासामुळे विकीच तिचा मारेकरी असल्याचं समोर आलंय. विकीने अमृताला गोदावरी नदीच्या काठी फिरायला नेले आणि झाडाच्या आडोशाला नेऊन तिच्या अंगावरील ओढणीने गळा आवळून खून केला. या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा LCB आणि तालुका पोलिसांनी दाखवलेल्या चपळतेचे सर्वत्र कौतुक होते. या प्रकरणी विकीराय यादव विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Pravin Surude, Daksh news, Nashik.